नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. आणि आता आपण आहे दादर स्टेशनला. आता चाललो आहे गावी. का गावी जातोय, कशासाठी, हे तुम्हाला समजेलच पुढे. पूर्ण ब्लॉग बघा. व्हिडिओ आवडली तर तुला लाईक शेअर सबस्क्राईब करा. आता आपल्यासोबत आहे पूर्वेश बघा. आणि आता आपण आहे दादर स्टेशनला. बघा चाललोय, सामान विमान घेऊन चाललोय बघा लाईटीचं, दादरच्या लाईनीसाठी. कोकण सप्लाय अकरा नंबर. कोकण कन्या, कोकण कन्या साडे अकराचा टाईम आहे ना. चला अकरा नंबर प्लॅटफॉर्मला ट्रेन येते आपली. बारा पच्चीस ट्रेन तुतारी एक्सप्रेस आहे. चला आजचा सफर धक्कादायक आहे.
The train arrived on is one two three two two down Mumbai Howrah via Jabalpur Gaya. Platform क्रमांक दहा वर आलेली गाडी one two three two two down Mumbai Howrah Jabalpur Gaya.
Dadar station का तुतारीच्या लाईन. तो आहे कुठं?
Platform क्रमांक
गीतांजली एक्सप्रेस. हा अरे माणसं किती वाढतील माहिती आहे ते पुरे लाईन. वा बाबा बाबा उभा आहे वाढ. आपला मित्र रोहित हे आहे का आहे. हे बघा तुतारीची लाईन, सर्व बसले बॅक साईडला. फायनली ट्रेन आले. तर बघ शकता गर्दी सर्व सर्व लाईन आणि तुतारी एक्सप्रेस फायनल आले. रात्रीचे वाजले पावणे अकरा. लाईन चालू झाली आता. डबे ओपन केले, डबे फायनली आता ओपन केले, लाईन चालू झाले. सर्व चालले शिमग्याला गावी. तुतारी एक्सप्रेस सर्व लाईन. ट्रेनमध्ये बसलो. गर्दी आहे भरपूर आहे.
आम्हाला वर बसायला भेटले, आम्हाला बसले. भन्नाट गर्दी बघा कसं फुल. तर मित्रांनो बघा, आता उतरलोय तुतारे खेडला. सकाळचे पाच वाजले. फायनल खेड बघा, खेडला पोहोचलोय बघा. चार एकावन्न. चांगलं बनवलं रे. खेड स्टेशनचं काम चालू झालंय नाही बघ. आता तारीख सुट्टी चालू आहे.
लांबून बघ.
फायनली दापोलीत पोहोचलोय. दापोली बस स्टँडला सहा वाजले आता ते सकाळचे. हा बघा कंटाळलाय बघा, वैतागलेला पोर येतोय गावाला. दापोली स्टँड मागे बघा. तर चाललोय रिक्षा पकडून असून.
मिक्सर
फायनली पोचलोय निखिलच्या गावी. बघा पूर्व्यासोबत आहे बघा. नुसता झोपा काढतोय बसमध्ये.
कंगार तुझा आम्ही आला. तुला झोपवून दिलं मी, तुला मी जागा राहिलो.
वाजले आता वाजले आता किती वाजले रे?
तुला काय वाटतं काय रे?
वाजले किती?
सहा वाजले असतील.
कालचे एवढे सकाळचे सात वाजायला आलेत.
साडेसहा.
साडेसहा साडेसहा वाजले.
हम्म.
आम्हाला बोलले होते दापोलीच सात वाजता पोहोचशील. आम्ही त्याच्या घराच्या इथं सात वाजता पोहोचायला सात साडेसहाला पोहोचलोय. आणि वाडीतले सर्व झोपलेत अजून, कोणच उठलाय नाही. बस सकाळची थंडी नाही रे पण एवढी.
मस्त. गाडी पाठवतो मला यायला.
गाडी ना गाडीवाले झोपलेत अजून. चला तुम्हाला सांगतो बघाच पुढे की आम्ही नक्की कशासाठी आलो, कोणत्या कारणासाठी.
ते राहू दे, नाही इथं.
हां पोचलोय. तो उठल ना.
हा त्यांना भूत बनलाय, उठला, फायनली उठला.
आर्या, चॉकलेट दे ग. ही बघ, ही सायकलीवर घसरली आल्या आल्या.
रखुमाईच्या
त्यांनी वेस्ट केला नाही.
आई चंदनिया शोभे विठूचा वरा, आई चंदनिया शोभे विठूचा वरा. विठ्ठला विठ्ठला विठ्ठला,
केला ग.
युगे युगे विठोबा रखुमाईच्या वल्लभा.
आता व्हिडिओ नाही लावून काढणार.
या विठोबाचे भजन करूया,
ए
अरे नाही राजा, संपलंय.
अरे लावती नाही, गप राहा आता, मस्त नको.
ए याला प्रँक कर सगळ्यांसोबत, प्रँक कर.
पावडर आणि
विठोबाचे भजन करूया, विठोबाचे भजन करूया.
कुठले वाले चालते सांग मला. हा, लक्ष द्यायचं लागलं, मग तेच बोलतोय.
रशिकाच्या लग्नात.
नाही नाही, ही चालेल ना.
गाईज, फेमस करून टाका यांना.
ए काय
निघला.
सर बोल सर बोल कल्पेशच्या ब्लॉगला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि मला पण फॉलो करा इंस्टाला.
अहो या या भजन
हा, I D सांगून ठेव.
माझं नाव काय?
करूया,
नाव सांग माझं.
तुला माहित.
वैभवी सुरेश इटले.
तो नाहीये, फॅमिली आहे.
उभी आहे नदीच्या काठाला,
बंद पडलाय, सगळे कनेक्ट झाले.
हा कुठे जिरा?
त्याचा पासवर्ड नाही सांगितलं.
हा, बोल ना.
पुत्रा झालाय भेटीला,
वा वा, पुढे विसरले.
पुढे घ्या. ला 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 ते वाला घ्या. ए ए भोळ्या शंकरा, ए भोळ्या शंकरा, आवड तुला बेलाची, आवड तुला बेलाची, बेलाच्या पानाची, ए भोळ्या शंकरा. माझा ही वाट लावते रे गाण्याची.
लाफा मार दिला तिला, लाफा मार,
तसंच आहे ना महादेवा ते नाहीतर काय.
लाफा मार, लाफा मार तिला.
परत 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 परत.
गळ्यामध्ये मोत्यांच्या माळा, कपाळी चंदनाचा टिळा.
हा ओ हो, गळ्यामध्ये रुद्राक्षाच्या माळा,
वा वा.
तू घेतला काय?
ए
हा हो.
गाणं.
हे ना, हे गवळण गवळण घ्या.
आपलं
आम्ही बोलतो ना, तुम्ही कोरस द्या सगळ्यांनी मागणं.
हा हा, तुम्ही बोला, मी कोरस.
हा
माझं
कोरस.
कोरस.
आला अलीकड ये मला.
नाही, एंडिंग झाली, एंडिंग झाली, डायरेक्ट एंडिंग नाही.
डायरेक्ट नाही.
हा तीच बोललो, पहिलं ते गाणं तर लावा अगोदर.
काजळ नैनी कुंकू कपाळी केसात वेणी माळली अगराधाई मथुरेच्या बाजाराला चालली.
हा
असं आहे, असा वाजव. कोरस द्यायला या मग. चल कोरस, आम्ही गाणं बोलतोय. कोरस द्या वैभू. आकाशातील चंद्र,
दुःख.
आकाशातील चंद्र माझ्या, आकाशातील चंद्र माझ्या, शोभे अंगणात, बाबांनी बोलाविले राज दरबारात, राज दरबारात. आकाशातील चंद्र माझ्या, आकाशातील चंद्र माझ्या. वाट लागली रे
नाही नाही नाही, वाजवण्यावरच कोर्स उचलायचा आहे.
बाबांनी बोलाविले राज दरबारात. हे गाणं प्रतीक दादा व्हिडिओ का नामी काढ. बाय काढ ना व्हिडिओ.
कॅमेऱ्याच्या पुढे काम करतो मी. मागे.
ये ना, ये ना, ये ना.
इकडे इकडे.
काय कॅमेऱ्याच्या पुढे काम करतो मी, मागे नाही, कळलं का?
काय बोला? गार डोंगराची हवा बाईला सोसेना गारवा.
राची आव्हाने. हाय, एकानच वाजवा ना.
अरे झोपलेली लोक उठली. गार डोंगराची हवा बाईला सोसेना गारवा.
हो हो.
गार डोंगराची हवा बाईला सोसेना गारवा. गार
डोंगराची आव्हान सोसना गार डोंगराची आव्हान सोसना.
उठ पाहुण्या दिवा फूक, दिवा फुकला चोरान, दिवा
दिवा फुकला चोरान, दिवा फुकला चोरान,
दिवा फुकला चोरान, दिवा फुकला चोरान,
बोंब मारली पोरान, दिवा फुकला चोरान.
दिवा फुकला चोरान, दिवा फुकला चोरान,
दिवा फुकला चोरान, दिवा फुकला चोरान. गार डोंगराची हवा बाई सोसेना गारवा.
डोंगराची आव्हान गार डोंगराची आव्हान
गार डोंगराची हवा बाई सोसेना गारवा. गार.
डोंगराची आव्हान सोसना गार डोंगराची आव्हान सोसना.
अरे वा कल्पेश, कसा आहेस?
मस्त मस्त.
कुठे चालले ते सगळे?
हा हा
चाललो आहे कल्पेशच्या लग्नासाठी.
ए, हंसराव, ताई, अरे मला द्या जागा कुठे
चालले शोला निघालो.
ओ दादा, हा ढोल पकडा.
हे सर्व निघाले शोला आता.
उभं धडाधड धडाधड होत जाल तुम्ही.
चालले सर्व. अरे काढ मास, बघू दे मला, मला पण बघू दे कोण आहे.
हे नाही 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 बस ना.
हा आता लाव. मोठ्यान बोल, आवाज नाही ते.
नमस्कार, कल्पेशच्या लग्नाला सर्वांनी या.
कसे? हा आवर्जून हे बघ टेम्पो भरलाय आता. ये अजून नाही कोण इकडे.
अरे मी
काही नाही झाली पाहिजेत. निरमाचा खड्ड्यात गेला तरी चालेल, हे काही नाही झाली पाहिजेत.
बाय बाय. ए bye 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 bye.
Bye bye. लग्न मंडपी घोषे लोंबती, लग्न मंडपी घोषे लोंबती.
ए लग्नाला निघाले असे लाईटीचं सामान घेऊन.
अरे वा वा वा, किती छान दिसतंय बरं. वा. हा हा हा.
तुला रिपोर्ट I D टाकतो, रिपोर्ट मारायला.
इन्कलाब जिंदाबाद.
वाजव, अरे वाजव.
हो हो. ही माणसं ही बाईक वरून येत आहेत आणि आम्ही इथे असे उभे राहून बर.
हा आणि आम्हाला इकडे
वा वा रे वा, काय वाटतंय. मला वाटतं ही कौलं नाही लावले, पत्रे आहेत ना हे, वेगळंच आहे, पत्रे आहेत ना रे.
आता फील वाटतंय असं कोकणात है ना एकदम. पूर्व्या बघ नाही तर ए पूर्व्या ती बॅग ठेव पहिली त्याच्यावर. सर कसं वाटतंय?
गार गार वाटतंय आणि खाली गरम गरम वाटतंय.
की हे जे आहे तुम्हाला समोर दाखवतोय जो कल्पेश हे आहे समुद्र आणि खाडी, म्हणजे नदी आणि खाडी यांचं मिलन आहे.
हा पण अच्छा आणि फायनली लोकेशनला पोहोच.
हे तुम्हाला पाहायला मिळणं मिळायचं बघायचं असेल. फायनली आम्ही आता या खाडीच्या इथे लोकेशनला आलेलो आहोत.
लोक हा नंतर आंघोळीला जायचं तिकडे.
इथे आंघोळ करायला.
हे बघा या गावात शो आहे गाव गोंधळचा
वा, गाव गोंधळ तुम्ही आहे
गाज. अरे वा वा,
वा वा वा, डायरेक्ट
फायनल हे बघा व्ह्यू. वा वा, सुंदर असं गाव, खेड्या खेड्यात बसलेले.
मजा आहे.
वा वा, हे बघा लोकेशन. हा स्टेज आहे बघा, इथे दिसतोय समोर स्टेज.
वा वा, आहे
अरे खालू भाज्या पण आहे.
आज मजा येणार आहे. आलो आलो आलो, चला चला.
हा पोहोचलोय फायनल लोकेशनला पोहोच.
आज डायरेक्ट खाडीत आहे, डायरेक्ट खाडीत.
मला सांगतोय, मला सांगतोय.
आपण त्यांच्यातली लोक नाही ना त्यांनी
हाय गाईस, तुम्ही पाहू शकता, तुम्ही जर पाहत असाल तर वाघवे या मौजे वाघवे या गावात आम्ही आलेलो आहोत. तर ही पालखी नाचवण्याची जी पद्धत आहे ती खूप छान आहे. ही जी पालखी नाचवत आहे, ही पालखी नाचवत नसून तर काय आहे की ज्यांचे कोणाचे नवस असतात तर ते हे नवस अं, नवसाच्या रूपात ते नारळ असे लपवलेले असतात, तर ते नारळ शोधण्याचं काम हे देव करतो आहे. म्हणजे या पालखीच्या ह्याने नवसाचं जे नारळ असतात ते नारळ शोधले जातात.
आणि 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 हा असं मला असं वाटतं की तर नारळ काय आहे, नारळ शोधण्याची ही जी प्रथा आहे, म्हणजे कोणाचा नवस असेल तर त्या लोकांनी नारळ लपवलेले असतात. तर पालखी स्वतःहून देवी देव स्वतःहून हा नारळ शोधून काढतो. हे खूप असं भारी पाहायला आपल्याला म्हणजे भारीच वाटतं. प्रत्येक जण नऊ तरुण नऊ युवक या शिमग्या सणाला प्रत्येक जण येतो, प्रत्येक जण. आणि हे खरंच म्हणजे बघायला गेलात तर हे सगळं जागृत असतं. म्हणजे
सुरू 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 सुरू.
अरे बसा, मी एकटाच बसलोय म्हणत नाही.
मला पाया तुमच्या पडते पाया, शेजारणी हसतात मला पाया तुमच्या पडते पाया. परदेशाला काय बोलला म्हणजे मी याला उठवला किती झाला त्या बघा. नवरी मुलगी आली की झपकन उडी मारू नको म्हणजे झाला झालं. आता तुम्ही एकशे एक रुपये ठेवा, तुम्ही पाचशे एक रुपये ठेवा.
मौजे वाघवे
अकरा एवढा लेट नाही केला आपण.
हा, साडे दहाला
ग्रामस्थ विकास मंडळ यांच्याकडून गावगोंधळ या
साडेदहाच्या वेळेसच चालू.
साडे दहा, साडे अकरा, साडेबारा, अडीच तास झाले.
विनोदी नाटकासाठी सन्मान चिन्ह भेटले.
वा गरम वाली गरम.
बघू शकता तुम्ही सर्वांनी.
नाही, अडीच तास झाला पाहिजे. गावच्या ठिकाणी अडीच तासच झाला.
काय दिसतंय तरी फत्र.
हाय गाय, आता बघ.
हा
ॲडिक्ट.
तर कसा वाटला शो आजचा?
खतरनाक मजा आली, एकदम जबरदस्त.
तुला कसा वाटला?
मस्त.
हा, जेवला नाही पण.
मस्त.
नाही, मलाही खूप छान वाटलं. प्रयोग काय झालं आजचा प्रयोग म्हणजे एकदम तुफानच झाला. हो की नाही? मजा आली की नाही आई?
होय होय.
ही लिपस्टिक वाली आई.
होय होय. अजून कोण हाय? कोण नाही. सँडीचा तुला कसा वाटला शो? हा, तू ओळखला जाणार आहेस पण. शो संपला, रात्रीचे वाजले आता जे दोन वाजले आणि चाललोय निखिलच्या घरी. निखिलच्या घरी.
आम्ही चाललो घरी निखिलच्या.
हो का?
हो हो.
आणि तिथून
तिथून आम्ही मुंबईला जाणार उद्या सकाळी.
उद्या सकाळी नाही, मी सकाळी नाही, आम्ही निघू आता.
सकाळी मी जाणार. हा,
त्या कितीची ट्रेन आहे इथून?
मी सकाळी जाणार.
बाजारात नाही भेटत आहे मला.
माफी असेल मित्रांनो, ब्लॉग पूर्ण कंप्लीट नाही करता आला, कारण चार रात्री चार्जिंग पण संपली. शो झाल्यानंतर आलो, शोचा लास्ट व्हिडिओ केला, नंतर चार्जिंग संपली. नंतर इथून आम्ही सकाळी तसं निघालो पहाटे पहाटे मुंबईला येण्यासाठी आणि मुंबईला आलो. तर व्हिडिओ आवडले असेल आणि कसा कार्यक्रम झाला तोही सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.